नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश सोलंकी आणि माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, काल खूप जोराचं वारा, वादळ, वीज आणि कडकडाचा पाऊस पडला. त्या अनुषंगाने आज आपण बघतायत की केबल ऑपरेटरचे कशा परिस्थितीमध्ये काम जीव घेणं परिस्थिती निर्माण झालेली आहे. तो व्यवसाय तर करतो आहे, पण त्या सगळ्या व्यवसायाचा जो त्याचा भार आहे तो सगळ्या झाडांवर आणि खांब्यांवर आहे. हे बघा, वादळी वाऱ्यामुळे झालेलं नुकसान, या फरशी पुलाचं झालेलं नुकसान. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघू शकतात की हे वैजाली आणि नांदळा या दरम्यान हा एका नदीवर बनलेला पूल आणि तो पूल कसा खराब झालेला आहे आणि त्या ठिकाणी केबल कट झालेली असताना किती खराब परिस्थितीमध्ये केबल ऑपरेटर भाऊ आपल्या केबलचं काम करतायत आपण बघू शकतात. बघा, एकदम खोल दरीमध्ये हे खाली उतरलेले आहेत आणि खाली उतरल्यानंतर आपण बघू शकतात की किती छोट्या स्वरूपात दिसत आहेत. आणि या पद्धतीने अशाही परिस्थितीमध्ये केबलचं जॉईन करण्याचं काम, इंटरनेटचं जॉईन करण्याचं काम चाललं आहे आणि लोकांना सर्व्हिस देण्याचं काम चाललं आहे. मागच्या दीड पावणे दोन महिन्यापासून अशाच पद्धतीने रखरखत्या उन्हात शेहेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये सुद्धा केबल ऑपरेटर आपली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि संपूर्ण यातना सहन करतो आहे. बघा मित्रांनो, याच्यात जे काही ग्राहक आहेत त्यांच्या पण खूप मोलाचे सहकार्य मित्रांनो, ते पण खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतायत म्हणून हे शक्य मित्रांनो. हे बघू शकता आपण, हा तिकडचा तट आहे नांदळे गावाकडचा, हा नांदळा वैजाली नाल्यावरचा हा पूल की जो पूर्णतः खराब झालेला आहे, तुटलेला आहे, नष्ट झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी केबल ऑपरेटर आपलं काम करतायत. हे बघा मित्रांनो, खोलवरची नदी आपण पाहू शकता मित्रांनो. हे बघा, हे पाणी सुरू आहे मित्रांनो. या ठिकाणी हा तात्पुरता स्वरूपात बनवलेला हा रस्ता आपण बघू शकता मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मी मोटरसायकल येताना दाखवतोय. हे बघा कशा पद्धतीने या टोकावरून इकडच्या टोकावरून तिकडच्या टोकावर ही मोटरसायकल जाते. बघा मित्रांनो, हे बघा आपण पाहू शकतात. हे बघा मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. या पद्धतीने हे लोक वाहतूक करतायत. अशा परिस्थितीमध्ये केबल ऑपरेटरसुद्धा आपल्या जीवाची कसरत घेऊन लोकांना सर्व्हिस देण्याचे काम करतोय. हे आपण बघू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.